Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Karegaon मूळ तालुका हवेली येथील इनामदार वस्ती येथे आर्थिक व्यवहाराच्या वादातून एका उद्योजकाकडून एका जणावर गोळीबार केला असल्याची घटना घडली असून त्यात एक जण जखमी झाला आहे. हा गोळीबार रिंग रोडच्या पैशाच्या वादातून झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून तक्रार उरुळी कांचन पोलीस ठाण्यात शरद गोते यांनी दिली आहे. उद्योजक बापू शितोळे यांनी हा गोळीबार केला असून आरोपीला 6 तासाच्या स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांनी ताब्यात घेतला असल्याची माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे. तसेच संबंधितांमध्ये पूर्वी काही वादावाद झाला होता का याचीही तपासणी सुरू करत आहे. या गुन्ह्यात त्यांची पत्नी निलिमा शितोळे, मुलगा जिग्नेश शितोळे, अक्षय भोसले, निखिल भोसले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काळूराम महादेव गोते आणि त्यांचा चुलत भाऊ शरद गोते हे दोघे बापू शितोळे यांच्या राहत्या घरी गेले होते. त्यावेळी शितोळे आणि गोते यांच्यात शाब्दिक वाद झाल्यानं हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्यानुसार वरील 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारेगाव मूळ येथील इनामदार वस्ती येथे एका बड्या उद्योजकाच्या घरात रिंग रोडच्या जमिनीमधून गुंतवणूक केलेले पैसे मागण्यासाठी दोन तरुण शेतकरी गेले होते. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला की या वादात उद्योजकांना आपल्या पिस्तुलातून 2 राऊंड फायर केले. यावेळी हातावर आणि पायावर गोळी लागली. जखमींना लोणी काळभोर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. रात्री उशिरापर्यंत पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, बारामतीचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, पोलीस उपअधीक्षक बापूराव दडस, उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील, गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलीस अधीक्षक देशमुख यांनी तपासासंदर्भात उरुळी कांचनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांना सखोल तपास करण्याच्या सूचना दिल्या.
आज सकाळी 11:45च्या सुमारास उरुळी कांचन पोलीस स्टेशन अंतर्गत इनामदार वस्ती इथे एक गोळीबाराचा प्रकार घडलेला आहे. त्यामध्ये एक व्यक्ती दशरथ शितोळे त्या व्यक्तीने काळूराम गोते त्या व्यक्तीवर त्याच्या लायसन्स फायरआर्ममधनं फायरिंगचा प्रकार घडलेला आहे. त्या दोन्ही व्यक्तींमध्ये पैशाचा काहीतरी व्यवहार होता आणि त्या पैशाच्या देण्याघेण्यातनं वाद होऊन त्याच्यातनं फायरिंगचा प्रकार घडलेला आहे. सदरचा जो पीडित व्यक्ती आहे त्याला हॉस्पिटलाइज करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि ह्या संदर्भाने FIR घेण्याची प्रक्रिया सुरू असून त्याच्यातला जो मुख्य आरोपी आहे तो आमच्या ताब्यात आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.